हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. एकतीस जुलै दिनी होणाऱ्या भीमस्मृती यात्रेनिमित्त पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून घेण्यात आली आंबेडकरी नेत्यांची बैठक. एकतीस जुलै एकोणावीसशे सदतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे न्यायालयीन कामासाठी धुळ्यात आले होते. या दरम्यान त्यांनी धुळे शहराजवळ असलेल्या लांडोर बंगला या ठिकाणी विश्राम केला होता. म्हणून हा दिवस दरवर्षी भीमस्मृती यात्रा म्हणून जल्लोषात साजरा करण्यात येतो. या ठिकाणी मध्य प्रदेश असेल, गुजरात, मध्य प्रदेश तसेच महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून आंबेडकरी अनुयायी एकतीस जुलै रोजी मोठ्या संख्येने लांडोर बंगला या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी लाखोंच्या संख्येने आंबेडकरी आणि याही बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत नतमस्तक होण्यासाठी येत असतात. यामुळे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता आज पोलीस प्रशासनाच्या वतीने आंबेडकरी नेत्यांची एकत्र बैठक घेण्यात आली. भीमस्मृती यात्रा हा कार्यक्रम शांतता पद्धतीने साजरा करण्यात यावा याकरिता अनेक सूचना या बैठकीदरम्यान देण्यात आल्यात. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, प्रभाकर जाधव, वंचित बहुजन आघाडीचे नेते शंकर खरात, गौतम पगारे, प्रेम अहिरे, शिवसेनेचे किरण जोंधळे, मणिबाबा खैरनार, समाधान बैसाणे, सिद्धार्थ वाघ, बॉबी नागमल, पप्पू पगारे, विनोद केदार, सचिन खरात यांच्यासह सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, मोहाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, वाहतूक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले लांडोर बंगल्यावर गेल्या बत्तीस वर्षापासून भारतीय दलित पॅन्थर असताना आणि आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही लाखोच्या संख्येने भीमस्मृती यात्रा तिथे साजरी होते. राज्यातून, सगळ्या जिल्ह्यातून कार्यकर्ते, पदाधिकारी, भीमसैनिक येतात. गुजरात, एम पी, यू पी या राज्यातून लोक येतात. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सदोतीस साली तिथं येऊन समाजाला प्रबोधन केलं होतं, त्या त्या मातीला, त्या पदस्पर्शाने झालेल्या भूमीला माथा टेकून आम्ही वंदन करतो.
यावर्षी काय नेमक्या कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे?
यावर्षी शंकरांना खरात यांनी पोलिसां पोलीस बांधवांसाठी अल्पहारचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आपला घनश्याम थोरात याचा भीमगीताचा कार्यक्रम ठेवला आहे व सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.